नमस्कार, P M creators या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चैत्रांगण रांगोळीच्या या माझ्या शृंखलेमध्ये मी आज ही तुम्हाला मोत्यांची समई कशी बनवायची ते शिकवणार आहे. ही अतिशय सुंदर अशी समई दिसत आहे, तर ही कशी बनवायची ते मी आता आपल्याला ह्या व्हिडिओतून सांगणार आहे. तर ही मोत्यांची समई बनवण्यासाठी मी हे पाच नंबरचे पांढरे मोती, पाच नंबरचे लाल मोती आणि चार नंबरचे दोन तीन गोल्डन मोती आपल्याला लागणार आहे. त्याचबरोबर हा सात नंबरचा तंगूस आणि सुई एवढं मटेरियल आपल्याला ही समई बनवण्यासाठी लागणार आहे. चला तर मग ही मोत्यांची समई कशी बनवायची ते बघूया. पण हे बनवण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात पहिल्यांदा सुईमध्ये मी हे चार मोती विणून घेणार ओवून घेणार आहे. चार मोती ओवून घेतले. आता ही जी तंगूसची गाठ आहे त्याच्या शेजारच्या या मोत्यातून उजवीकडून डावीकडे म्हणजे बरोबर विरुद्ध दिशेने मी सुई काढून घेतलेली आहे. आता इथे आपला हा चार मोत्यांचा एक चौकोन तयार झालेला आहे. तर असे आपल्याला पाच चौकोन तयार करायचे आहे. त्यासाठी तीन तीन मोती घ्यायचे आहेत आपण. एक, दोन आणि तीन. तीन मोती घेतले. ह्या मोत्यामध्ये उजवीकडे तंगूस आहे, त्याच मोत्यातून सुई विरुद्ध दिशेने काढून घ्यायची आहे. हा आपला दुसरा चौकोन तयार झालेला आहे. आता ह्या मोत्यातून वरच्या दिशेने मी सुई काढून घेतली आणि ह्या मधल्या मोत्यात सुई आणायची आहे. इथे परत तीन मोती घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन आणि सेम विणायचं आहे. इकडे तंगूस आहे, त्याच मोत्यातून विरुद्ध दिशेने सुई काढून घ्यायची आहे. ह्या मोत्यातून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची आणि या मधल्या मोत्यात सुई आणायची आपल्या. आपला एक, दोन, तीन तिसरा चौकोन तयार झालेला आहे. असे आपण पाच चौकोन करायचे आहेत.
विरुद्ध दिशेने सुई काढून घेतली. आता ह्या मोत्यात आपण सुई आणायची आहे. आता ह्या मधल्या मोत्यात सुई घ्यायची नाही, ह्याच मोत्यात ठेवायचं आहे तंगूस आपण. आणि आता इकडे असेच आपण पाच चौकोन अजून विणून घ्यायची. तीस तीन मोत्यांनी सुरुवात करून घ्यायची, एक, दोन आणि तीन. तीन मो तीन मोती घेतले सुईमध्ये, त्याच मोत्यातून विरुद्ध दिशेने सुई काढून घेतली. इथे आता ह्या चौकोनावर दुसरा चौकोन तयार झाला. आता ह्या मोत्यातून सुई काढून घ्यायची आणि एक, दोन, तीन ह्या तीनही मोत्यातून एक, दोन, तीन तीनही मोत्यातून आपण सुई काढून घेणार आहोत. आता इथे दोन मोती घ्यायचे, एक आणि दोन, दोन मोती घ्यायचे. आता हा जो चौकोनाचा हा जो मोती आहे त्याच्यातून वरून खालच्या दिशेने मी सुई काढून घेणार आहे या मोत्यातून, आणि या दुसऱ्या चौकोनाच्या ह्या मोत्यातून वरच्या दिशेने सुई काढून घेतली. असे अजून आपण तीन चौकोन बनवून घेणार आहोत. ही आपली दुसरी ओळ तयार झाली पाच चौकोनांची. आता एक, दोन, तीन, चार, पाच हे पाच मोती आहे. त्यातला हा जो मधला मोती आहे म्हणजे तिसरा मोती आहे त्याच्यामध्ये आपल्याला सुई घेऊन यायची. मग असे ह्या मोत्यांमधून घेऊन अशी ह्या मोत्यामध्ये मी सुई आणणार आहे मधल्या. आता इथे परत आपण तीन मोती घ्यायचे, एक, दोन तीन मोती घेतले. आता ह्या मोत्यात उजवीकडे तंगूस आहे, त्याच मोत्यातून डावीकडून उजवीकडे सुई काढून घेतली. म्हणजे ह्या आता मधल्या चौकोनवरती, मधल्या मोत्यावरती हा एक चौकोन आपला तयार झालेला आहे. परत ह्या मधल्या मोत्यात सुई आणायची आहे. परत तीन मोती घ्यायचे, एक, दोन आणि तीन. तीन मोती घेतले. आता इथे डावीकडे तंगूस आहे, तर त्याच मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतली. या मोत्यातून वरच्या दिशेने आणि परत ह्या मोत्यात सुई आणायची. असे अजून आपण दोन चौकोन विणून घ्यायचे आहे. असे आपण एक, दोन, तीन, चार, चार चौकोन विणून घेतलेले आहेत मध्यभागी. आता या मोत्यात उजवीकडे तंगूस आहे, तर ह्या मोत्यातून वरच्या दिशेने आपण अशी ही सुई काढून घेणार आहोत. इथे आता परत तीन मोती घ्यायचे, एक, दोन आणि तीन. तीन मोती घेतले. परत त्याच मोत्यातून वरच्या दिशेने तंगूस आहे म्हणून खालून वरच्या दिशेने सुई काढून घेतली. म्हणजे आता हा चौकोन आहे, त्याच्या उजव्या साईडला दुसरा एक चौकोन मी तयार करून घेतलेला आहे. ह्या मोत्यातून ह्या मधल्या मोत्यात सुई आणायची आहे. इथे परत तीन मोती घ्यायचे, तीन मोती घेतले. आता या मोत्यात खालच्या बाजूने तंगूस आहे म्हणून त्याच मोत्यातून वरून खालच्या दिशेने अशी ही सुई काढून घेतली. म्हणजे आता अजून एक चौकोन इकडे वाढलेला आहे. म्हणजे हा चौथा चौकोन जो मी विणला होता त्याच्या उजव्या साईडला मी दोन चौकोन वाढवून घेतलेले आहेत. आता ह्या मोत्यातून ह्या मोत्यातून ह्या मोत्यात सुई काढून घ्यायची आहे. आता इथे आपण तीन लाल मोती घेणार आहोत. एक, दोन आणि हा तिसरा लाल मोती घेतलेला आहे. त्याचबरोबर एक हा गोल्डन मोती घेणार आहोत.
आणि आता हा गोल्डन मोती सोडून द्यायचा. त्याच्या खालचा हा जो लाल मोती आहे एकच, त्या लाल मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली. इथे आता परत दोन लाल मोती घ्यायचे, एक आणि दोन, दोन लाल मोती घेतले. आता ह्या मोत्यातून डावीकडनं आपण हे विणलेलं आहे, तर आता परत त्याच मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची. आता आपल्याला हा जो तंगूस आहे तो ह्या मोत्यात न्यायचा आहे, तर तो असा डायरेक्ट न नेता असं आपण मोत्यातून सुई काढत काढत घेऊन जाणार आहोत. तो असा बाहेरच्या बाजूने कुठेही दिसला नाही पाहिजे आपल्याला, म्हणून असं करायचं आहे. ह्या मोत्यातून पण घेतला आणि ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने. आता ह्या मोत्यात जसे हे तो दोन उजवीकडे आपण चौकोन वाढवले, तसेच ह्याच्या डावीकडे पण आपण दोन पांढरे चौकोन वाढवून घ्यायचे. त्याला पण आपण हे तीन मोती घ्यायचे. ह्या मोत्यात खालच्या बाजूने तंगूस आहे, त्याच मोत्यातून वरून खालच्या बाजूने मी सुई काढून घेतली. परत ह्या मोत्यातून आणि ह्या मधल्या मोत्यात सुई आणायची. इथे परत तीन पांढरे मोती घ्यायचे, एक, दोन आणि तीन, तीन पांढरे मोती घेतले. आता ह्या मोत्यामध्ये वरच्या दिशेने तंगूस आहे, त्याच मोत्यातून परत खालून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची अशी. आता ह्या चौकोनाच्या डावीकडे पण मी दोन चौकोन वाढवून घेतले. आता ह्या पहिल्या मोत्यातून सुई काढून घेतली मी. इथे आता सेम असं विणायचं आहे, म्हणजे तीन लाल मोती घ्यायचे, एक गोल्डन मोती घ्यायचा, गोल्डन मोती सोडून द्यायचा, त्याच्या खालच्या लाल मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची. हे असं छान ओढून घ्यायचं आहे. इथे आता परत दोन लाल मोती घ्यायचे, एक आणि दोन, दोन लाल मोती घेतले. ह्या मोत्यातून डावीकडून आपण हे असं विणलंय, त्याच मोत्यातून उजवीकडून डावीकडून सुई काढून घेतली.
आता ह्या मोत्यात तंगूस आहे आपला, ह्या मोत्यातून आपण सुई काढून घेतली. तर आता ह्या मोत्यातून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची, परत ह्या मोत्यातून काढून घ्यायची. ह्या मोत्यात मधला जो मोती आहे तिसरा, म्हणजे एक दोन तीन, एक दोन तीन, ह्या मधल्या मोत्यामध्ये आपण आता ही सुई घेऊन जाणार आहोत. आणि आता ह्या मधल्या मोत्यात सुई आलेली आहे. आता इथे परत तीन मोती घेऊन आपण एक चौकोन तयार करणार आहोत. एक, दोन आणि तीन. तीन मोती घेतले. त्याच मोत्यातून विरुद्ध दिशेने सुई काढून घेतलेली आहे. या मोत्यातून वरच्या दिशेने सुई आणणार आहोत. परत या मोत्यात अजून एक चौकोन करून घेणार आहोत तीन मोत्यांचा. एक, दोन आणि हा तीन. परत त्याच मोत्यातून विरुद्ध दिशेने सुई काढून आणून घ्यायची, वरच्या दिशेने, आणि या मधल्या मोत्यात तंगूस घेऊन यायचं आहे. इथे आता आपण चार पांढरे मोती घेणार आहोत. एक, दोन, तीन आणि चार. चार पांढरे मोती घेतले. त्याच मोत्यातून परत विरुद्ध दिशेने सुई काढून घेतली. आता इथे आपला पाच मोत्यांचा गोल तयार झाला. आता हे चौकोन करत होते, आता इथे पाच मोत्यांचा गोल तयार. तर ह्या दोन मोत्यातून वरच्या दिशेने सुई काढून न्यायची. इथे परत एक हा लाल मोती घ्यायचा आहे आणि एक गोल्डन मोती घ्यायचा आहे. हा गोल्डन मोती परत सोडून द्यायचा आणि ह्या लाल मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची अशी. आता आपण ह्या दोन मोत्यातून वरच्या दिशेने सुई काढून घेतली ती, म्हणून ह्या शेजारच्या दुसऱ्या दोन मोत्यातून खाली काढून घ्यायची सुई, म्हणजे बरोबर हे दोन दोन मोती आपले सेंटरला आले. आता इथे आपली समई पूर्ण झालेली आहे. तर आपल्याला हा तंगूस आता इथे तोडून टाकायचा आहे. अशा प्रकारे ही आपली सुंदर समई तयार झालेली आहे. ही बनवायला पण अतिशय सोपी आहे, लगेच बनल्या जाते. तुम्ही नक्की करून बघा. आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.